स्त्रियांनो बघा, तुमच्यासाठी खास, तुमचं रिलेशनशिप जर एखाद्या पुरुषासोबत खूप छान चाललं असेल, खूप छान आहे, त्यात काय वादविवाद नाही, भारी चाललंय 2-3 वर्ष, प्लीज तुझ्या मैत्रिणीला नको सांगू. ती तुझं वाईट बघत नाही, मी खरंच सांगतो, ती वाईट बघत, ती फक्त प्रश्न विचारते. प्रश्न पण वाईट नाहीत, इंटेन्शन पण वाईट, पण ती सिच्युएशन वाईट होते. किती वर्ष झालंय का तुमचं? आमचं स्कूलपासून आहे. एवढे वर्ष तुम्ही एकमेकासोबत लॉयल आहे, मग तुमचं लॉंग डिस्टन्स आहे, लॉंग डिस्टन्स वर्क होतं. चल ना आपण शॉपिंगला जाऊ. नाही अरे आज त्याचा कॉल येणार आहे, सो आज मला त्याला वेळ द्यायचा आहे, त्याचा आज विकेंड आहे ना. म्हणजे तुला बाहेर जातो नाही त्याला विचारायला लागतो. अरे आज ऑफिस पार्टी आहे, मी हे हे घालणार आहे, सगळ्यांनी ब्लॅक घातलंय. नाही ब्लॅक नाही आवडत मला. तू कपडे पण त्याला विचारून घालतेस? ज्या पोरीच्या डोक्यात तो पोरगा पती परमेश्वर होता, 4 प्रश्नात त्याला राक्षस केला. पोरींनो, हे खरं हाय का नाही?